ब्लॉगिंगमध्ये सध्या एक्झॅक्ट मॅच डोमेन खूप जास्त ट्रेंडिंगला आहे. तर ज्यामध्ये लोक काय करतात, जो जो आपला कीवर्ड असेल त्याचाच एक डोमेन खरेदी करतात, त्याच्यावरती होमपेज तयार करतात, थोडेसे बॅकलिंक बनवले की वेबसाईट रँक होते आणि भरपूर ट्रॅफिक येत आहे. याचं उदाहरण म्हणजे तुम्हाला माहीत असेल की PM Suryaghar योजना ही केंद्र सरकारची एक योजना आहे. तर लोकांनी काय केले, त्याचंच एक डोमेन डायरेक्ट घेतलेलं आहे pmsuryaghar.org.in. यानंतर बघू शकतात आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी बघू शकतात गव्हर्नमेंटची साईट 2 नंबरला रँक आहे आणि 1 नंबरला ब्लॉगिंग साईट रँक आहे. ठीक आहे. आणि ज्याचं ट्रॅफिक आहे जर तुम्हाला दाखवलं तर विश्वास नाही होणार तुमच्या डोळ्यांना. ज्याचं ट्रॅफिक बघू शकतात 6 लाख, 2 लाख, जुलैचं डायरेक्ट आहे बघू शकतात 1.8 मिलियन. आणि जे आपली ऑफिशियल साईट आहे गव्हर्नमेंटची त्याचं ट्रॅफिक बघू शकतात 87,000, 1,71,000, यानंतर 1,72,000. तर अशा पद्धतीने तर मित्रांनो असाच एक एक्सपेरिमेंट म्हणून आपण पण थोडंसं एक्झॅक्ट मॅच डोमेनवरती काम करायचं ठरवलं. आणि जी आपली लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे त्याच्यासाठी आपण एक डोमेन खरेदी केलं नवीन, मागच्याच महिन्यामध्ये 4 का 3 जुलैला घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकतात ते डोमेन आहे आपलं cmladkiyojana.in आणि ते सध्या आता 3 ते 4 नंबरला रँक करत आहे. या ठिकाणी वेबसाईट मोनोटाईज झालेली आहे, मी रिझल्ट पण चांगला आला. तर या ठिकाणी बघू शकतात आधी एकदम सायलेंट आहे, म्हणजे 77, 82 व्ह्यूज अशा पद्धतीने. आणि या ठिकाणी अचानक बघू शकतात साईट एकदम बूस्ट झालेली आहे. काल 2800 व्ह्यूज आले, ते आज जवळजवळ आतापर्यंत 1400 व्ह्यूज आलेत, म्हणजे आज पण 2000च्या वरतीच व्ह्यूज येतील. आणि परवा दिवशी या ठिकाणी बघू शकतात 927. आणि हे सर्व व्ह्यूज आहेत ते मॅक्झिमम व्ह्यूज आहेत ते होमपेजला आहे. ठीक आहे. आणि आपण होमपेज पण असं बनवलेलं आहे की जेणेकरून होमपेजला आल्यानंतर तो 2 ते 3 आर्टिकल या ठिकाणी नक्कीच व्हिजिट करते. ठीक आहे. आणि या ठिकाणी हे जे कंटेंट आहे सर्व तुम्ही चेक करू शकता, याची जी लँग्वेज आहे हे सर्व आपण AIने लिहिलेलं आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणी बघू शकता जवळजवळ 1,500 ते 2,000 या ठिकाणी वर्डचा हा आर्टिकल आहे होमपेजचा. आणि